नाशिकच्या रामकुंडावर तीर्थस्नानासाठी लाखो भाविकांनी गर्दी केली आहे. आज सूर्य मकर राशीत प्रवेश करत असल्याने या पर्वाला गोदावरीत स्नान करण्याला विशेष महत्त्व आहे. याच पार्श्वभूमीवर नाशिकच्या गोदाकाठावर स्नान करण्यासाठी लाखो भाविक दाखल झाले. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अभिजित सोनवणे यांनी, पाहूया.
आज मकर संक्रांतीनिमित्त नाशिकच्या रामकुंडावर गोदावरीमध्ये स्नानासाठी देशभरातील हजारो भाविकांनी प्रचंड अशी गर्दी केलेली आहे. मी आता रामकुंडाच्या परिसरामध्ये आहे. या दृश्यांमध्ये जर आपण पाहिलं तर रामकुंडावर गोदावरी च्या स्नानासाठी आज या ठिकाणी अशा पद्धतीने अगदी भाविकांची प्रचंड अशी गर्दी झालेली आपल्याला पाहायला मिळेल. आज मकर संक्रांतीच्या पर्वावर गोदावरी स्नानाला विशेष असं महत्त्व आहे आणि त्यामुळेच देशभरातील भाविकांनी या ठिकाणी ही प्रचंड अशी गर्दी केलेली आपल्याला पाहायला मिळते. प्रयागराजमध्ये देखील आज कुंभ पर्वाचं शाही स्नान पार पडतंय आणि ज्या भाविकांना खरं तर प्रयागराजला जाता आलेलं नाही आहे असे अनेक भाविक नाशिकमध्ये दाखल झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि आजच्या या पावन पर्वावर नाशिकच्या रामकुंडावर गोदावरी नदीमध्ये स्नान करून पुण्यसंचय करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. कॅमेरामॅन प्रवीण काळबांडेसह अभिजित सोनवणे, Saam TV, Nashik.